नमस्ते, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे.
आज मी बनवणार आहे साठ्याची करंजी. तर वरचं जे आवरण असतं त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते आपण आधी बघूया. तर त्यासाठी मी इथे एक वाटी बारीक रवा घेतला आहे, एक वाटी मैदा, एक कपभर दूध, थोडंसं तूप घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला 3 चमचे मोहन घालायचं आहे, स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे. चला तर आपण हे वरचं जे आवरण बनवायचं आहे त्याचं आधी पीठ तिंबून घेऊया. चला तर हे वरचं कवर बनवायचं आहे ना, त्यासाठी हा एक वाटी मैदा घेतला आहे मी. तर हा व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. त्याच्यातच हा एक वाटी रवा आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे आपल्याला त्याच्यात. पहा, ह्यात आहे मी सगळं असं मिक्स करून घेतलं आहे, रवा, मैदा आणि मीठ. आता आपण याच्यामध्ये मोहन घालून घेऊया. 2 आणि 3. आपला पोहे खायचा चमचा आहे, तर या चमच्याने 3 चमचे मी मोहन घेतलेला आहे. आता व्यवस्थित सगळं आपल्याला चोळून घ्यायचं आहे मैद्याला आणि रव्याला. हे मी लावून घेते, तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आणि HYPE hype असंही बटन असतं, तिथेही क्लिक करा. आता याच्यामध्ये आता थोडं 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 दूध टाकत आपल्याला हे व्यवस्थित तिंबून घ्यायचं आहे. घट्ट गोळा तिंबायचा आहे, सैलसर नाही. तर मी थोडं थोडं ऍड करून तिंबून घेते. आणि हा गोळा तिंबल्यानंतर आपल्याला 2-1 तास म्हणजे 2, 2.5, 3 तास असा भिजत ठेवायचा आहे. म्हणजे असा छान भिजू द्यायचा आणि मग त्याला पुढची प्रोसेस करायची आहे. मला एवढं कपभर दूध एकदम बरोबर व्यवस्थित पुरलेलं आहे. हे पहा, आता हे मी व्यवस्थित तिंबून हा गोळा असाच झाकून ठेवणार आहे.
आता करंजीचं सारण भरायचं आहे आपल्याला. ते सारण बनवायला काय काय साहित्य लागतं ते पाहूया. तर एक वाटी मैदा आणि एक वाटी रवा असं 2 वाट्या घेतलेलं ना आपण. तर मी इथे काय केलं, 2 वाटे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, म्हणजे बारीक खोबऱ्याचा, सुक्या खोबऱ्याचा किस आहे. त्याच्यानंतर इथे एक वाटी बारीक रवा घेतला आहे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, हे सारण जे आहे सगळं असं मिळून येईल, व्यवस्थित मऊसूत होईल. आणि इथे एक वाटी पिठी साखर घेतली आहे, पाव वाटी खसखस घ्यायची आहे, थोडीशी चारोळे घ्यायचे आहेत आणि वेलची पावडर आणि इथे थोडंसं तूप घेतलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला बेदाणे पण घालायचे आहेत. हे पहा, मी गॅसवर पॅन ठेवला आहे. पॅन असं गरम करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, हा सुका खोबऱ्याचा किस आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मी बारीक करते आणि खोबरं टाकून घेते. खोबरं असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, कच्चं नाही राहिलं पाहिजे, नाहीतर मग त्याला खवट वास येऊ शकतो. हे पहा, खोबरं भाजून घेतलंय, ते आता आपण याच्यामध्ये काढून घेऊया. चला आता थोडंसं मी हे गव्हाचं पीठ आहे ते भाजून घेते. पहिल्यांदा असंच कच्चं भाजायचं आहे, तूप लगेच टाकायचं नाहीये. 50% असं भाजून झाल्यानंतर मग तूप टाकायचं आहे. झालं आहे गव्हाचं पीठ भाजून थोडंसं. आता मी थोडंसं तूप टाकते. हे पहा, गव्हाचं पीठ आपलं भाजून झालं आहे. आता मी त्याच्यातच हा रवा टाकते आणि तो पण भाजून घेते. रवा बऱ्यापैकी भाजला आहे. मी आता 1 चमचाभर तूप टाकते. रवा आणि गव्हाचं पीठ हे सुद्धा मी 2 चमचे तूप टाकून भाजून घेतलं आहे. रंग पण पूर्ण बदललेला आहे, वास पण छान खमंग सुटला आहे. हे पहा, आता मी हे सगळं त्या भाजलेल्या खोबऱ्यावर काढून घेते. ही खसखस भाजून घेऊया. ते मी याच्यामध्ये खसखस पण भाजली आहे, ही पण याच्यामध्ये काढून घेऊया. ते थोडेसे चारोळे आहेत, ते पण गरम करून घ्यायचे आहेत. आता मी गॅस बंद करते, सगळं झालेलं आहे, ते काढून घेते. सगळंच गरम करून घेतलं तर काही प्रॉब्लेम नाही, तुमची करंजी पण जास्त दिवस टिकेल. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर या बाकरामध्ये तुम्ही आणखी दुसरे ड्रायफ्रुट्स पण तुकडे करून घालू शकता, जसं की काजू, बदाम, पिस्ता घालू शकता. आता हे मी बेदाणे पण याच्यात काढून घेते.
आता आपल्याला हे सगळं थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच याच्यात वेलची पावडर आणि ही पिठी साखर घालून आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला हे बाकूर आहे हा गार झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये पिठी साखर आणि वेलची पावडर मिक्स करून घ्यायची. तर एक चमचाभर मी वेलची पावडर घेते आहे. हे पहा एवढी. हे साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असतील तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता. आपला बाकर पण रेडी झाला आहे. आता साठा बनवायचा की नाही आपल्याला, तर मी याच्यामध्ये काय केलंय, हे चमचा, तर या चमच्याच्या मापाने 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि आता 3 चमचे ही मी तांदूळ पिठी घेते. म्हणजे टोटल हे 6 चमचे झाले. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचंय, हे पातळ केलेलं तूप आहे ते घालून घ्यायचं आहे. हे तूप कसं बनवायचं आहे याचा पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जरूर पहा. इथे साठा तयार झाला आहे आपला. साठा तयार झालाय, बाकर भाजून झालेला आहे आणि करंजाच्या वरचा आवरणाचं पीठही तयार केलेलं आहे आपण. 2 तास झाले आहेत भिजून त्याला. चला आता आपण करंजा करायला सुरुवात करूया. हे पहा, आपलं करंजाचं पीठ छान भिजलेलं आहे. आता काय करायचंय, ही काही लोक काय करतात, कुटून घेतात. कुटत बसायला लागतं, त्याला वेळही जातो. एक महत्वाची आणि एकदम उपयुक्त ट्रिक तुम्हाला सांगते. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये हे असे छोटे छोटे गोळे करून टाकायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. थोडं थोडंच घ्या, नाहीतर जास्त घेतलं तर मिक्सरवर लोड येईल. करंजी पण तुमची एकदम सॉफ्ट, मऊ, खुसखुशीत होईल आणि पीठ एकदम हे असं मऊसूत होऊन जाईल. चला तर मी आता मिक्सरला फिरवून घेते. हे पहा कसा मऊसूत गोळा छान तयार झालाय. ह्याचं टेक्स्चर पहा आणि याचं टेक्स्चर पहा, येतंय का लक्षात? तर हा मिक्सर मधनं फिरवलेला आहे आणि हा अजून मला फिरवायचा आहे. तर हे एकदम मऊ मऊ सॉफ्ट असा गोळा तयार झाला आहे. आपण आधी ह्याच्या लाट्या बनवून घेऊया.
चल तर काय करायचं, याच्या आधी एक पोळी लाटून घ्यायची आपल्याला आणि नंतर साठा कसा लावायचा आणि कसं हे करायचं नवशिक्यांना अत्यंत उपयोगी आहे. हे पहा, ही अशी पोळी लाटून घ्यायची. ही पोळी लाटून झाल्यानंतर काय करायचं आहे, हा आपण साठा बनवलेला आहे, हा साठा याच्यावर टाकून व्यवस्थित असा बोटाने पसरून घ्यायचा आहे. हा साठा सगळीकडे लागला गेला आहे. आता आपण याचा असं रोल करून घ्यायचा आहे. आता रोल झाला, आता हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला साईज किती हवा आहे, करंजी कशी हवी आहे, मोठी छोटी, मोठ्या करंज्या आवडत असतील तर मोठे काप करा. आता मी आधी मधून कापून घेते आणि हे असे साधारण एवढ्या साईजचे मी करून घेते. किंवा ओल्या कपड्यांनी जरी झाकून ठेवल्या तरी चालते. हा तांब्या घ्यायचा, याला असे काठ असले पाहिजे, काठ असलेला तांब्या घ्यायचा आपल्याला. त्याच्यावर काय करायचं आहे, हा असा कपडा बांधायचा आणि याला रबर बँड लावून घ्यायचा, म्हणजे तो फिक्स झाला. जर फिरकीचा चमचा तुमच्याकडे नसेल आणि तसं लाटून ते भरून जर कापायला तुम्हाला जमत नसेल तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. त्याच्यावर काय करायचं, आता ही लाटलेली पुरी घ्यायची. हे पहा, आता ही अशी पुरी लाटून झाली की याच्यावर ठेवायची आहे तांब्यावर अशी, आणि त्याच्यामध्ये आपण आता हे असं सारण भरून घ्यायचंय. तुम्ही जर नवीन नवीन करत असाल तर सारण कमी भरलं थोडंसं तरी चालेल, अगदी काही असा आग्रह नाहीये की ते खूप असं टाच भरलं पाहिजे वगैरे, थोडंसं सारण कमी असलं तरी हरकत नाही. आणि मग काय करायचं, आता हे असं इकडे याच्यावर ओव्हरलॅप करून घ्यायचं आहे आणि असं फिक्स करून घ्यायचं आणि या कडा सगळ्या अशा दाबून घ्यायच्या.
हा काठ असतो ना तांब्याचा, त्याच्यावर असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मग कटिंग पण होईल आपोआप आणि तुमची करंजी पण चिकटून जाईल. आणि अशा करंज्या केल्या तर अजिबात फुटायची भीती नसते. आणि हे असं काढून घ्यायचं त्याचं जास्तीचं पीठ. हे पहा, झाली की नाही सुरेख करंजी. अशी करंजी होईल. आणि याच्यामध्ये कसं सगळ्या एकसारख्या आकाराच्या करंज्या होतील, आकार सगळ्यांचा सेम साईज, आणि चिकटवायची वगैरे झंझट नाही आणि फुटायची भीती नाही आणि सारण पण बाहेर यायची काहीच हे नाही, भीती नाही तळताना. हे पहा, तेल तापलेलं आहे. आता मी याच्यामध्ये सगळ्या करंज्या सोडून घेते. तेल चांगलं व्यवस्थित निथळायचं, असं खमंग खरपूस मस्त बदामी रंगावर तळून काढायच्या. चला, तेवढ्या प्रमाणामध्ये माझ्या एवढ्या परातभर करंज्या करून झाल्या आहेत. आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करा आणि दिवाळी साजरी करा. अशाच नवनवीन स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.